तर विकार आपल्या शरीराकडे आहेत, विकार आपल्या मनाकडे आहेत आणि ते विकार जाण्यासाठी आपल्याला संपूर्ण ज्ञानोबाराने ज्ञानेश्वरी लिहिली. म्हणून ज्ञानोबाराने इथं लिहिले की नाही, ते तर इथं एकच लीला तरले, जे सर्व भावे मजला भजले. सर्व भावाने आपण भगवंताला भजन करायचं, पण कधी आपण सर्व भावाने भजन करणार? तर ज्या वेळेला आपल्याकडले विकार निघून जातील त्यावेळेला. तया एलीच थडी सरले, म्हणजे जिवंतपणीमध्ये असताना, जिवंत असतानाच त्यांनी माया नदी पार पाडली किंवा माया नदी आटून गेली, म्हणजे देहाचा भान विसरला. तया एलीच थडी सरले म्हणजे देहाचा भान विसरले ते. माया जळ, आता जे का आपण मागचं निरूपण या 14व्या श्लोकामध्ये आपण केलं आणि ते माया नदी होती आणि त्या माया नदीतून आपल्याला माया नदी तरून आपल्याला पलीकडं जाण्यासाठी आपल्याला आता ही जी ओवी जी आहे त्या ओवीमध्ये लिहिलं आहे, ज्ञानोबाराया सांगतात, ओवी क्रमांक आहे 105 ओवी आहे. काय सांगतात? पाहे पा शरीराची या गावा, जया लागे आले पांडवा, तो कार्यार्थ आगवा सांडून या. म्हणजे आपल्याला सावध केलं की बाबा ही वासना नदी यातनं बाहेर निघा, का वासने पोटी जन्म घ्यावा लागेल आपल्याला. आणि वासना नदी तरून जाणं एवढं सोपं नाही ना. म्हणून पाहे पा शरीराच्या गावा, शरीररूपी गावामध्ये आपण आलोय. जया लागी आले पांडवा, ज्या भगवंताची ओळख घेण्यासाठी हा आपल्याला नरदेह मिळालेला आहे. नाही तर आपण 84मध्ये 83,999मध्ये आपण भटकतच होतो. प्रत्येक माणूस तिकडूनच आलेला आहे. 83,999 यातून आपण आलो आहे आणि आपल्याला शेवटची ओळी, शेवटची आपल्याला काय मिळालेलं, शेवटचा आपल्याला देह मिळाला आहे, नरदेह. आणि त्या नरदेहाला येऊन जर आपण ज्याच्यासाठी आपण आलो आहे, ज्या कार्यासाठी भगवंताने आपल्याला पाठवलेलं आहे, जया लागे आले पांडवा, म्हणजे आहे इतर योनीमध्ये आपल्याला भगवंताची ओळख नाही आहे, भक्ती करण्याचा अधिकार नाही आहे. कारण तिथे बुद्धी नावाची वस्तू नाही. बुद्धी आहे पण ज्ञानस्वरूपी अवस्था नाही तिथे. फक्त खाणं पिणं आणि झोपणं एवढंच माहिती आहे इतर योनीच्या ठाई. हा विचारच नाही, भगवंताच्या भक्तीचा विचारच नाही. म्हणून ज्यासाठी आपण आलोय, जायला लागे आले पांडवा, तो कार्यार्थ आगवा सांडून या. तो कार्य आपण टाकून काय करत बसलोय? म्हणून ही माया नदी पार पाडून जाण्यासाठी आपल्याला कसं जायचं हे आपल्याला सांगितलेलं आहे. अर्जुना, असे पहा की शरीररूप गावात ज्या कामाकरता आपण आलोय तो सर्व कार्यभाग सोडून देऊन इंद्रियग्रामीचे राजविधी अहं ममतेची या जल्पवादी विकारांतरांची मांदी मिळवून या. या इंद्रिय समुदाय रूप राजमार्गावर अहम ममतेची बडबड करण्याकरता कामक्रोधादी विकारांचा समुदाय गोळा करतात. आणि शरीररूपी गावामध्ये येऊन माणूस काय करतो, या इंद्रियरूपी ग्रामावर प्रत्येक माणूस काय करतो की ह्या इंद्रियांरूपी ग्रामावर म्हणजे इंद्रियांवरती जो त्यांच्याकडे अहंकार बसलेला आहे आणि त्या अहंकार काय करतो, माणसाला काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, संशय, चिंता हे सगळं वाढवतं माणसाला. सगळ्यात आपल्याला प्रत्येक जीवाला मनुष्य देहाला घातक असेल तर तो आहे अहंकार. अहंकारच सगळं करतो. <clears throat> म्हणून देहभाव जायला पाहिजे. जोपर्यंत देहभाव जात नाही आणि आत्मभाव येत नाही आपल्याकडे, आत्मतत्वाशी एकरूप होत नाही, तोपर्यंत आपल्याला या नरदेहाला येऊन ज्या भगवंताची प्राप्ती आपल्याला करून घ्यायची आहे ती प्राप्ती आपल्याला होणार नाही. आणि म्हणून त्यासाठी काय करायला पाहिजे आपण, तर इंद्रियग्रामीचे राजविधी अहममतेची जल्पवादी इंद्रियरूप इंद्रिय समुदाय रूप राजमार्गावर अहममतेची बडबड करण्याकरता कामक्रोधादिक विकारांचा समुदाय गोळा करतात. प्रत्येक इंद्रिय काय करतो, त्या इंद्रियांवर विकारच जमा होतात, विकारांचा समुदाय जमा होतो. आता विकारांचा समुदाय म्हणजे काय, एखादी गोष्ट आपण डोळ्यांनी बघितली का लगेच वाईट गोष्ट असेल तर लगेच आपल्याला त्या आपल्या अंतःकरणामध्ये काय होते ते उतरते. डोळ्याने जे जे आपण बघू, चांगलं वाईट, चांगला पण साठवला जातो आणि वाईट पण साठवला जातो इंद्रियांमधून. पण माणसाने चांगलं तेच घ्यायला पाहिजे आणि त्यासाठी आपल्याला गुरुला शरण जावं पाहिजे. कारण जोपर्यंत आपल्याला गुरु मिळत नाही आणि इंद्रियांवर आपल्याला भजन करता येत नाही, प्रत्येक इंद्रिय आपलं भजन करायला पाहिजे. जे जे आपल्याला इंद्रिय दिलेली आहेत त्या संपूर्ण इंद्रियांमधून भगवंताचं भजन करता यायला पाहिजे. आणि प्रत्येक इंद्रिय जर भजन करत गेलं तर भगवंताची प्राप्ती सहज आहे.
राम म्हणता रामची होईजे यज्ञ पावला पावले, म्हणजे प्रत्येक पावला गणित आपला यज्ञ होत असतो. राम म्हणता रामची होईजे, बघा काय सांगतात, राम म्हणता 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 आपण रामच होऊ शकतो, पण यज्ञ पावला पावले म्हणजे नाम यज्ञ आहे. तो नाम यज्ञ आपल्या अंतःकरणामध्ये गेला पाहिजे. यज्ञ पावला पावले, प्रत्येक पावला गणित तो यज्ञ चालू आहे आपला नामाचा, पण तो आपल्याला आपण त्याच्याशी एकरूप होत नाही, त्याच्यापासून आपण लांब चाललो आहे यज्ञापासून. दुःख शोकाच्या घाई मारिलियाची सेची नाही, हे सांगावया काय कारण काही जे ग्रासिले माया. आणि दुःख व शोक यांचे वार होत असतानाही त्यांना त्यांची आठवणसुद्धा नसते. म्हणजे इंद्रिय एवढे त्या विषयामध्ये अडकलेले आहेत की त्या प्रत्येक इंद्रियाला एवढा दुःख होतो, कितीही दुःख झालं तरी ते विषय त्यांना सोडत नाही. दुःख शोकांच्या घाई मारलियाची सोचेची नाही. दुःख आपल्या वाट्याला खूप येतो, शोक आपल्या वाट्याला येतो, पण त्याची आठवणसुद्धा राहत नाही. आणि हे सांगावायचे कारण काय म्हणशील तर ते मायेने ग्रासलेले आहेत. विकारांतरांची मांदी मेलोनिया, म्हणजे सगळे विकार आपल्या इंद्रियांवर आहेत. विकारांची मांदी म्हणजे ही विकारांचा समूह आपण त्या इंद्रिय ग्रामावर बसवलेला आहे. डोळ्याने वाईट बघणं, वासनेचं बघणं, कानाने वासनेचंच ऐकणं, मुखाने हरिनाम न घेताना वायफल बडबड करणं, या सगळं काय आहे, तर प्रत्येक इंद्रियांनी त्या विषयांचा ताबा घेतलेला आहे. म्हणून दुसऱ्या अध्यायामध्ये म्हणतात माऊली, जयांच्या इंद्रियांच्या घरा नाही विषयांच्या यर धरा, तो आत्मबोधाची अवदरा पहुडला असे. ज्याच्या इंद्रिय ग्रामावर, ज्याच्या इंद्रियांच्या घरामध्ये, इंद्रियांच्या तळघरामध्ये विषय येत नाही आणि जात नाही, तो आत्मसुखाच्या गोडीमध्ये रममाण झालेला आहे. बघा किती स्पष्ट सांगितले, जयांच्या इंद्रियांच्या घरा नाही विषयांच्या यर धरा. विषय येत पण नाही आणि जात पण नाही, म्हणजे एवढे इंद्रिय शुद्ध झालेले आहेत नामस्मरणातून. तो आत्मबोधाची अवदरा, तो आत्मबोधाच्या आत्मतत्वाशी एकरूप झालेला आहे. म्हणून सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या की प्रत्येकाने आपल्या आत्मतत्वाशी एकरूप व्हा, आत्मदेवाशी एकरूप. आत्मा हाच आपला ईश्वर आहे आणि त्या आत्मदेवाला विसरून आपण सगळं काय करतोय, आत्मदेवावरच आपण सगळं काय करतो. ज्याच्या सत्तेने घडतो ती सत्ता आपण विसरलेलो आहोत. आपण देह आहोत का आत्मा आहोत मला सांगा.
देह तर आपल्याला काही काळासाठी मिळालेला आहे, पण तो जाणार आहे. पण त्याला चालवणारा जो आत्मा आहे, आत्मतत्व आहे, ते अनादिकाळीच आपल्याकडे आहे. अनादिकाळीचं आत्मतत्व आपल्याकडे आहे आणि त्या आत्मतत्वाच्या बळावर, शक्तीवर आपण सगळं सामर्थ्य, सगळं कार्य करत असतो. पण आपण देहालाच धरून बसले, देहाकडे अहंकार आलेला आहे. कारण ते संपूर्ण इंद्रिय काय करतात, विषय भोगामध्ये एवढे लिप्त झाले, ते सांगितले बघा किती लिप्त झालेत ते. त्यावेळी त्यास नियमरूप वस्त्राचे भान राहत नाही बघा, नियम पण समजत नाही. त्या इंद्रियांना जे काय आपल्या शास्त्रामध्ये नियम लिहिल्यात ते नियमांचा उल्लंघन करून पुढे जातात आणि अधोगतीची लाज पण वाटत नाही बघा. ते वेळी नियमांचे वस्त्र आठवे, पुढील अधोगतीची लाज नाही. मग अधोगतीला ह्याची पण लाज वाटत नाही. म्हणजे आपण अधोगतीला जाऊ, कुत्र्या मांजऱ्याच्या जन्माला जाऊ, ह्याची पण त्यांना आठवण राहत नाही का? आणि करितानी जे न करवे ते वेदू होणे. आणि वेदांच्या विरोधात करतात. वेदांनी सांगितलंय हे करू नका, पण इंद्रिय त्याच्या विरोधात करतात सगळं. आणि हे का करतात तर इंद्रियांवर, प्रत्येक इंद्रियांवर त्या विषयांची मांदियाळी बसलेली आहे. बरं, हे आताची अनेक अनेक जन्मामध्ये आपण हेच करत आलोय. अनेक जन्मामध्ये आपण भोग घेत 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 आलेलो आहे आणि त्याच्यामुळं आपण त्या आपल्याच स्वरूपाला आपण ओळखलेलो आहोत. आणि आपल्या स्वरूपाची ओळख फक्त नरदेहाला येऊनच आहे आणि ते कार्य आपण टाकून सगळं केलेलं आहे. काय लिहिलंय? पाहे पा शरीराच्या गावा, जया लागी आले पांडवा. अरे अर्जुना, या शरीररूपी गावामध्ये आपण आलोय, तर ज्यासाठी आपण आलोय ते कार्य करायचे आपण टाकलंय. ते कार्य काय आहे? तर ज्या भगवंताने आपल्याला नरदेह दिलेला आहे भजनासाठी, भजनासाठी बरं का, त्या भजनाला आपण विसरलो आहे. आणि हे सगळं आपल्याला प्राप्ती कशातून होते? तर एका नामाच्या म्हणजे भजनाच्या माध्यमातून भगवंताशी एकरूप होण्यासाठी आपल्याला नरदेह मिळालेला आहे. भगवंताचं भजन करा, भजनाशिवाय काही मिळणार नाही. भजनानंद, भजनाचा आनंद भोगण्याची आपल्याला इच्छा असली पाहिजे. एकदा का आपण त्या भजनानंदामध्ये गेल्यानंतर आपल्याला हा इंद्रिय ग्रामावरती असलेले विषय आपल्याला आपोआपच सोडून जातात. प्रत्येक माणसाकडे विषय आहेतच. प्रत्येक माणूस काय आहे ते विषयाधीन झाले, प्रत्येक माणूस विषयाधीन झालेला आहे. पण त्या विषयांना बाजूला करण्याचा राजमार्ग, राजगुह्य मार्ग एकच आहे आणि ते म्हणजे सगळ्यांवरती एकच उपाय, ते म्हणजे भजन, नाम.
आणि तो उपाय येणे उपाय मज भजले. काय लिहिले? असे ह्या उपाय करून जर मला भजलं तर तुम्ही माझ्यापर्यंत याल. अन्यथा जो जो भजन करणार नाही, जो जो सकाळी ध्यान करणार नाही, दिवसभरामध्ये सातत्याने आपल्या रोमारोमामध्ये ज्याचं अखंड भजन चालू आहे त्यालाच इथून सुटका होईल. आणि जो भजनाला विसरला, जाऊ दे, काम करता करता बघा मीराबाईंनी काय केलं, जनाबाईंनी काय केलं सांगा तुम्ही, नामदेवरायांनी, तुकोबारायांनी सगळं काय केलं, तर भजनानंदी झाले ते, भजनामध्ये आनंदामध्ये गेले. आणि मग भगवंत प्रत्यक्ष त्यांची सेवा करायला आला. नाथ महाराजांच्या घरी भगवंत प्रत्यक्ष पाणी भरायचा विचार करा श्रीखंड्याच्या रूपाने. म्हणजे केवढे त्यांचं केवढं भजन असेल, त्या भजनासाठी भगवंताला श्रीखंडे बनवायला लागलं. बघा, म्हणजे भगवंताला काय आवडतो? तर फक्त आणि फक्त भजन आवडतो. तुम्ही ज्ञानी किती त्याला किंमत नाही. मग तो भजन आपल्याला चालू करायचं झालं, आपल्यामध्ये सातत्याने सुरू राहावं असं वाटत असेल आपल्याला भजन सातत्याने, तर आपण काय करायला पाहिजे? सकाळी उठून ध्यान, ध्यानाच्या माध्यमातून आपली इंद्रिय रामरूप होतात. ध्यानाच्या माध्यमातून, नामाच्या माध्यमातून, भजनाच्या माध्यमातून आपलं प्रत्येक इंद्रियावर राम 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 अखंड जप चालतो आपला. जो काय आपल्याला नाम दिलेला आहे तो नामाचा अखंड जप चालतो. आणि तो नामाचा जप हृदयामध्ये 1 लाख वेळा चालतो. हृदयाच्या कारण देहामध्ये आपण गेलो 1 लाख वेळा चालतो. दिवसभरामध्ये 21,600 वेळा चालतो. पण तिसऱ्या अभ्यासामध्ये 1 लाख वेळा हृदयामध्ये भजन केलं, कारण देहामध्ये चालतो. आणि पाचव्या अभ्यासामध्ये गेल्यानंतर आपल्या 3.5 कोटी आपल्या अंगाला काही रोम आहेत, तो रोम रोम आपलं भजन करतो. मग आपला रोम रोम भजन करायला लागला तर संपूर्ण इंद्रिय आपली रामरूप होतात. आणि म्हणून इथं काय लिहिलंय की इंद्रियगामीचे राजविधी अहममतेची या जल्पवादी विकारांतरांची मांदी मिळवून या. आणि हे इंद्रिय काय करतात तर विकारांचा समूह जमा करतात, काम क्रोधादी विकारांचा समूह गोळा करतात आणि दुःख शोकाच्या घाई मारिली याची सेची नाही. आणि आपल्याला दुःखाच्या खाईत टाकतात, दुःखाच्या खाडीत आपल्याला ढकलून देतात, दुःखाच्या दरीत आपल्याला ढकलून देतात. आपली इंद्रिय हीच काय आहेत तर ती भजनासाठी दिलेली आपल्याला. आणि तीच इंद्रिय आपण जर आपण विषयांमध्ये वापरली तर विषयांचं स्मरण राहतं आपल्याकडं.
आणि ती इंद्रिय जर भजन करायला लागली, अखंड चिंतन विठोबाचं करायला लागलं, तर अंतकाली आपल्याला विठोबाचं चिंतन राहील. सोपं एकदम. पण ते सोपं आपल्याला सोपे वर्म आम्हा सांगितले संती, पण ते आपल्या लक्षात येत नाही का? आपण भजन कमी पडतं आपला. म्हणून आपला सातत्याने भजन करा, सकाळी उठून ध्यान करा. ध्यानाशिवाय दुसरा मार्ग काही नाही. कारण आपल्याला मायेने आपल्याला ग्रासलेला आहे. इथे लिहिले की नाही, हे सांगाव्यास कारण काही, जे ग्रासिले माया, मायाने संपूर्ण देहाला, देहाचा घास घेतलाय प्रत्येक मायेने. आणि मायाच माणसाला काय करते, अधोगतीला घेऊन जाते. म्हणून मम माया दुरत्तया, खूप दुस्तर आहे माया. मायेला समजून घेण्याचं कारणच काही नाही. माया आहेच आहे, ती जाणारच नाही बरं का. विषय आपले आहेत, जाणारच नाही. फक्त त्या विषयांना आपण आत्मचिंतनाकडे लावलं पाहिजे. आता महाराजांनी सांगितलं की नाही की सर्व इंद्रियांच्या वृत्ती घेऊन आपल्या हाती, बुद्धी आत्म्या मिले एकांती प्रिया जशी. सर्व इंद्रियांच्या वृत्ती घेऊन आपल्या हाती. बुद्धी काय करते तर सर्व इंद्रियांमुळे असलेल्या वृत्ती जे आहेत ते एका आत्मतत्वाकडे आणते, एका आत्मदेवाशी एकरूप करते. आणि त्या आत्मदेवाला विषय आवडत नाही. त्या आत्मदेवाला काय आवडतं तर त्या आत्मदेवाला सुख, शांती, समाधान आणि त्या आत्मदेवाला त्या परमात्म्याचं भजन आवडतं. आणि एकदा का त्या परमतत्वाचं भजन आपल्याकडं आले तर विषय आपल्याला तृण अग्नी मेळ समरस झाले, तैसे नामे केले जपतारी. बघा, एका सेकंदामध्ये तृण अग्नी मेळ समरस झाले. जसं तृणाला, जसं पेंढ्याला आपण अग्नीमध्ये टाकलं तर ते अग्निरूप होतो, तसं आपण सगळे विषय आपण बाजूला करायचे असतील आपल्याला तर आपण त्या आत्मतत्वाशी एकरूप झालं तर विषय तो त्यांचा झाला. प्रत्येक इंद्रियाचा विषय रामरूप होतो, नारायण होतो. प्रत्येक इंद्रिय रामरूप होतो आणि प्रत्येक इंद्रिय रामरूप झाला की आपले विषय आपल्याला सोडून जातील. ऐकून विषय जात नाही बरं का, परत परत सांगतो, विषय ऐकून जात नाही, विषय तुम्ही वाचून जात नाही. विषय तुम्ही इंद्रिय दमन करणं म्हणजे काय? इंद्रिय दमन करणं म्हणजे इंद्रियांना तुमच्या आत्मतत्वाशी, आत्मस्वरूपाशी एकरूप करणं. आत्मानंदामध्ये, त्या भजनामध्ये त्या इंद्रियांना लावून देणं आणि मग ते इंद्रिय भजन करायला लागले. आपल्याकडनं पाप कुठून होतं सांगा? प्रत्येक माणसाचा इंद्रियांकडूनच पाप होतो ना. ती इंद्रिय जर अखंड चिंतन करायला लागले तर मग पापाचा काय संबंधच येत नाही आपल्याला. म्हणून ते माते चुकले. बघा काय सांगतात माऊली, सांगतात म्हणून मला ते चुकले, म्हणून ते माते चुकले, म्हणून मला ते विसरले, म्हणजे माझ्यापासून लांब गेले. म्हणून ते माते चुकले एका चतुर्भुजमध्ये भजले, म्हणून ते मला मुकतात. बघा डायरेक्ट मुकतात. आणि परंतु फक्त चौघांनीच माझे भजन करून आत्महित वृद्धिगत केले. म्हणून ते माते चुकले एका चतुर्विध मज भजले, जेही आत्महित केले वाढते गा. म्हणून ते प्रत्येक माणूस भजन करत नसल्यामुळे भगवंत सांगतो मला विसरले, माझ्यापासून लांब गेले, माझ्या भजनाला ते मुकले, म्हणजे देवाला विसरले. भगवंत म्हणतो मला विसरले का? तर ते विषय सुखामध्ये गेले आणि विषय सुखामध्ये गेल्यानंतर माणसाला आत्महित करता येत नाही. हित आणि अहित आपल्या हातात आहे. हित काय? हित ते करावे देवाचे चिंतन. सोप्या भाषेत सांगितलं शॉर्टकटमध्ये. हित काय करायचं? हित ते करावे देवाचे चिंतन. करून या मन एकविध, म्हणजे त्या भगवंताकडं मन एकसारखं टक लावून हित करायचं आपलं. दुसरं काय सोपा उपाय सांगितलं की नाही? हित ते करावे देवाचे चिंतन. भगवंताचं चिंतन करा. देव कुठे आहे? आपल्या हृदयामध्ये आहे. आपल्याकडेच भजन आहे, आपल्याकडेच देव आहे, आपल्याकडेच विषय आहे. एकांवर आठांचं राज्य आहे. एका आत्मतत्वावर, एका आत्मदेवावर आठांचं राज्य आहे. काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, संशय, चिंता. मग एकाला ऐकतील का ते आठ? नाही ऐकणार. पण एकाला एक जर एक रूपाशी जर एकच झाला, जर नामातून आपलं मन एकवीस झालं, भगवंताशी लागलं, एकरूप झालं, तर आठ कुठल्या कुठे पळतील, आठ जवळ पण येणार नाही आपल्या. म्हणून एका अवलंबनात्मक बुद्धी व्हायला पाहिजे, एका परमात्मा तत्वाकडे जाणारी बुद्धी व्हायला पाहिजे, मन आपलं रामरूप व्हायला पाहिजे. आता ह्याच्या पुढे काय सांगितलं आहे, तो जेही आत्महित केले वाढते गा. आणि ज्यांनी स्वतःच आत्महित, हा लक्षात ठेव, शब्द काय वापरलाय, आत्महित. ज्यांनी स्वतःचं आत्महित केले असे ते भक्त कुठले आहेत? तर ते आता पुढे ज्ञानोबारायांनी आपल्याला सांगायला सुरुवात केलेली आहे. आणि ते भक्त कोणते आहेत? पहिला तो पहिला आर्तू.
पहिला तो आर्तू म्हणीजे. पहिला कुठला भक्त आहे? आर्तू. दुसरा जिज्ञासू बोलीजे, दुसरा जिज्ञासू आणि तिजा अर्थार्थी जाणीजे आणि ज्ञानिया चौथा. म्हणजे त्या चौघांपैकी पहिल्याला आर्त आणि दुसऱ्याला जिज्ञासू, तिसऱ्याला अर्थार्थी आणि चौथा ज्ञानी असे नाव आहे. म्हणजे चार भक्त आहेत. किती प्रकारचे भक्त आपल्याकडे आहेत? माऊलीने सांगितले चार प्रकारचे लोक आहेत भक्ती करणारे. एक आर्त आहे, एक जिज्ञासू आहे, एक अर्थार्थी आहे आणि एक ज्ञानी आहे. मग आता जे काही चार प्रकारचे भक्त भगवंतांनी सांगितलं आहे, भगवंताला सगळेच भक्त प्रिय आहेत. आर्त पण भक्तप्रिय आहे, अर्थार्थी पण प्रिय आहे. सगळे लोक मंदिरात जातात आणि काहीतरी देवाकडनं मागतात. मागू नये का? पहिली पायरी तीच आहे. आता आपण संसारात पडलोय तर भगवंताकडे मागायला पाहिजे. कारण काय मागणं नाही असं काय नाही बरं का. प्रत्येकाने ज्याचा ज्याचा जसा जसा संसार असेल त्याच्याप्रमाणे त्याची त्याची मागणी असते. कारण आपण देवाकडनं मागितलं नाही तर कोणाकडनं मागणं? का आपण मागतो? तर आपली देवावर श्रद्धा व्हावी म्हणून. जर आपली श्रद्धा देवावर झाली नाही, असे मी किती लोक बघितले की त्यांची श्रद्धाच नाही देवावर, म्हणून ते मंदिरात पण जात नाही. मंदिरं कशासाठी केलेत मग आपण? मंदिराचा निर्माण कशासाठी आहे? जरी सांगितलं की काया ही पंढरी आत्मा हा विठ्ठल, तरी पण अज्ञानी जीवाला हे कळत नाही. आणि अज्ञान एकदम जात नाही, कारण अनेक जन्माचं प्रारब्ध घेऊन आपण आलेलो आहोत. त्या पापाचे पुंजकेच्या पुंजके डोंगरच्या डोंगर आपल्याकडे आहेत. आणि म्हणून हळूहळू मानत मानत जावे मुळाकडे. म्हणून प्रत्येकाने काय करायला पाहिजे तर आर्त म्हणजे आपल्याला काहीतरी दुःख वाटायला आलं तर मग मनुष्य काय करतो, मंदिरात जातो आणि देवाला साकडं घालतो, देवा माझा हा रोग बरा होऊ दे. काहीतरी आपल्या मनाच्या इच्छा असतात हो. मग हे करायचं नाही का? ही पहिली पायरी करायचीच आपल्याला, प्रत्येकाने केलेलीच आहे. कारण अज्ञान संपूर्ण 100% अज्ञान आहे. आता त्याला बाहेर काढण्यासाठी कुठंतरी भाव ठेवला पाहिजे. मनी नाही भावना देवा मला पाव, पण आपला भाव असला पाहिजे, श्रद्धा वाढली पाहिजे, श्रद्धा भक्ती आपल्याला करायला पाहिजे. आणि आपण हे हळूहळू हळूहळू आपण मानत मानत मुळात प्रत्येकाची ही पायरी आहे प्रत्येकाची. मला सांगा, असा एक तरी माणूस आहे का मला सांगा की आपण मंदिरात गेलेला नाही, देवाकडनं काही मागितलं नाही आपण? प्रत्येक माणूस मागतोच देवाकडनं, कारण दुसरा आपल्याला आधार काय या जगामध्ये? देवाशिवाय दुसरा आधार काय आहे का? पण श्रद्धा पण पाहिजे.
श्रद्धा पण पाहिजे भगवंतावर ना. आणि आपली श्रद्धा वाढण्यासाठी जे काय आपल्याला भक्ती दिलेली आहेत, नविधा भक्ती, श्रवण, कीर्तन, विष्णुस्मरण, पादसेवन, अर्चन, वंदन, दास्य, सख्य आणि आत्मनिवेदन. नविधा भक्ती कशाला दिले? नवविधा भक्तीच्या 9 पायऱ्या, 9 पायऱ्या दिल्यात आपल्याला. आणि ह्या 9 पायऱ्या ओलांडल्यानंतर, 8 पायऱ्या ओलांडल्यानंतर ही 9वी भक्ती आत्मनिवेदन ते आपल्याला भेटतो. आणि ती भक्ती आपली आता चाललेली आहे. नव्या भक्तीपर्यंत पोहोचण्यासाठी मागे 8 पायऱ्या आहेत ना, श्रवण आहे. आता आपली जी भक्ती चालली ती श्रवण भक्ती चाललेली आहे. मग कीर्तन आहे. कीर्तन म्हणजे काय? कीर्तन म्हणजे पण श्रवण, पण कीर्तनाचा खरा अर्थ काय होतो तर कीर्तन म्हणजे आपल्या आतमध्ये कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरिरूप, म्हणजे पण ते कळत नाही लोकांना. अज्ञानी लोकांना लगेच कळेल का? कारण गुरु करत नाही. आणि गुरु जरी तसे भेटले तरी ते कीर्तन सांगणारे गुरु भेटत नाही आणि ते व्यासपीठावरनं कीर्तन करतात, पण कीर्तन आहे आतमध्ये. कीर्तन म्हणजे काय? जो आपला श्वास जातो येतो जातो येतो त्याच्यावरती भजन करणं. सततम कीर्तय कीर्तयंतमाय म्हणजे काय? सातत्याने आपलं आत्म्याचं चिंतन करणं. कीर्तन विष्णू स्मरण म्हणजे त्या भगवंताचं सातत्याने स्मरण ठेवणं, विष्णू स्मरण. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म म्हणजे संपूर्ण जगामध्ये ते विष्णुमय तत्व आहे. विष्णू संपूर्ण जगामध्ये भरलेला आहे. कधी होईल तुमचं भाव? कीर्तन चांग झालं, कीर्तन चालू झालं तर. जर कीर्तनच चालू झालं नाही आपलं तर विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म होईल का चालू? मग सगळ्या पायऱ्या आहेत या. पादसेवन म्हणजे गुरूंची सेवा करायला पाहिजे आपण, गुरूंच्या पायाची सेवा करायला पाहिजे आणि त्यासाठी गुरु करायला पाहिजे. अर्चन म्हणजे जे काय दिसतं जगामध्ये, मंदिरं आहेत, कुठे काय तीर्थ आहेत, आपल्याकडे जे काय फोटो आहेत आपल्या देवांचे, त्यांची सगळ्यांची पूजा करणं अर्चन. वंदन म्हणजे प्रत्येक माणूस दिसेल त्याला हात जोडल्याशिवाय राहायचं नाही, प्रत्येकाला हात जोडा. आणि आपल्या संप्रदायातला असेल तर पंढरीच्या लोकांना या अभिमान पाया पडिती जन एकमेका. आपल्याला कशाला दिलं आहे? वंदन आहे, ते वंदन आहे, तेही करायला पाहिजे. म्हणजे आपण नियमामध्ये यायला पाहिजे. कशासाठी हे करायचं सगळं? तर आपण त्या आपल्या वारकरी संप्रदायाच्या नियमामध्ये आपण, नियमाशी आपण जे काही नियम दिलेत त्या नियमाला आपण जपलं पाहिजे.
दास्य भक्ती म्हणजे सद्गुरू केल्यानंतर सद्गुरूंचं दास्यत्व करायला पाहिजे. गुरु सांगतील त्याप्रमाणे आपण चालायला पाहिजे. गुरुच्या वाटेने आपण जायला, गुरु जे सांगतील ते, गुरुच्या आज्ञा असेल त्याप्रमाणे आपल्याला पाळायला पाहिजे. सख्य म्हणजे काय? दास्यभक्ती करता करता सद्गुरू काय करतात? तर सख्य म्हणजे काय? भगवंताशी सख्य करायचं असतं. देवाशी सख्य करावे, परमप्रीतीने बांधावे, देवावर प्रेम करावं, त्याच्यावर प्रीती लावे, परमप्रीतीने बांधावे. मुख्य भक्तीची लक्षणं जाणायशी ही भक्ती आहे. सख्य ही भक्ती आहे. जीवशिवाचं ऐक्य करून घेतल्यानंतर देवाशी आपण एकरूप कसं व्हायचं? सख्य भक्ती आहे. देवाशी सख्य कैसे करावे, प्रेम प्रीतीने कैसे बांधावे, आयशी जाणावे लक्षणे भक्तीची लक्षणे आहे ती. आणि मग आत्मनिवेदन म्हणजे आपल्या आत्मस्वरूपाशी एकरूप होणं. या सगळ्या नविधा भक्ती आहेत. पण या सगळ्या भक्ती आहेत आपल्याला, त्यातून आपल्याला आपला आता पुढच्या याच्यामध्ये, या श्लोकामध्ये, 17व्या श्लोकामध्ये हे अर्थ म्हणजे काय, जिज्ञासू म्हणजे काय, अर्थार्थी म्हणजे काय आणि ज्ञानी म्हणजे काय, हे सगळे भक्त कसे असतात याच्याबद्दल आपल्याला आता आपली वेळ झालेली आहे. पुंडलिकावरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर.